आज्या फोटो काढ फोटो.
लवकर चल, लवकर चल.
भाऊ, काय सांगाल, आज अक्कलपाडा पाणी पुरवठा योजनेचं या ठिकाणी लोकार्पण होत आहे?
धुळे शहराची लोकसंख्या 6 लाखाच्या वर आहे आज, परंतु या ठिकाणी पाण्याचं खूप मोठं दुर्भिक्ष होतं, पिण्याच्या पाण्याचं, आणि जवळजवळ 10-10 दिवसांनी, 15-15 दिवसांनी शहरामध्ये पाणी येत होतं आणि म्हणून धुळेकर कमालीचे त्रस्त झालेले होते. पण आपल्याला आठवत असेल, मेडिकल कॅम्प या ठिकाणी होता आणि त्यावेळेला माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना या ठिकाणी आलेले होते, मी या ठिकाणी होतो. त्यावेळेला बाबा या ठिकाणी खासदार आहेत, अनुभव या ठिकाणी आहेत, जयकुमार, त्यांनी मागणी केली होती की या शहरासाठी पिण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटवावा आपण. आणि त्यावेळेला घोषणा झाली, अक्कलपाडा धरणावरून जवळपास 150 कोटी रुपये त्यावेळेला मंजूर करण्यात आले आणि पाणीपुरवठा योजना त्यावेळेला सुरू झाली. परंतु अक्कलपाडा धरणाचंही काम संथगतीने चाललेलं होतं. त्याच वेळेला आम्ही 300 कोटी एक रकमी या धरणाला आपण दिले. खासदार आपले बाबा, त्यावेळेला त्यांची त्या ठिकाणी प्रमुख मागणी होती आणि म्हणून एक रकमी पैसे आपण या धरणाला दिले. प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेमध्ये याचा समावेश केला आणि म्हणून धरणही पूर्ण झालं 2 वर्षात, 3 वर्षामध्ये. गेल्या 40 वर्षापासून ते प्रलंबित होतं आणि आज त्या धुळे शहराला आपण जवळपास 170 कोटी रुपये देऊन ही पाणी पुरवठा योजना पूर्ण केलेली आहे. धुळेकरांना आता एका दिवसाआड, 2 दिवसाआड या ठिकाणी पाणी मिळणार आहे. थोडासा एक 25-20% भागामध्ये अजून अडचण आहे, पण त्याच्याही पूरक आपण मागणी त्या संदर्भामध्ये केलेली आहे. तोही प्रश्न तात्काळ या 6 महिन्यामध्ये आम्ही पूर्ण करणार आहोत. पण एक निश्चित आहे की धुळेकर अनेक वर्षापासून प्रतीक्षेत होते. धुळे म्हटलं म्हणजे पाण्याचं दुर्भिक्ष असं चित्र सगळ्या महाराष्ट्रभर होतं. आज ते दूर झालेलं आहे आणि अतिशय स्वच्छ पाणी, अतिशय क्लीन पाणी, मिनरल वॉटर धुळेकरांना आता आम्ही एका दिवसाआड, 2 दिवसाआड त्या ठिकाणी पिण्यासाठी देणार आहोत.
20 कोटी रुपये पाणी योजनासाठी दिले, 154 आणि 170, तरी धुळे महानगरपालिका रोज पाणी देऊ शकत नाही, कारण काय?
नाही, रोज कोणाला अपेक्षाही नाही आहे. एका दिवसाआड पाणी देणं किंवा 2 दिवसाआड पाणी देणं यातही लोक खूप खुश असतात. पण मला असं वाटतं की आता अतिशय स्वच्छ पाणी, मिनरल वॉटर हे धुळेकरांना त्या दिवशी एका दिवसाआड या ठिकाणी मिळणार आहे. मला वाटतं ते अतिशय पुरेसं आहे. रोज पाणी दिलं तर मला वाटतं त्याचाही अपव्यय होतो, असं माझ्या शहराचाही अनुभव आहे माझा. आम्ही रोज दिलं तर लोक म्हणतात रोज देऊ नका पाणी आम्हाला, एका दिवसाआड द्या. माझ्याकडे तर भरपूर पाणी आहे वाघूरमध्ये, 12 TMCचं धरण आहे, हे तर 3 TMCचंच आहे. परंतु मला असं वाटतं की पुरेसं पाणी, मुबलक पाणी आम्ही धुळेकरांना त्या ठिकाणी देणार आहोत. झाले थोडा वेळ झाला, उशीर झाला, परंतु आता अतिशय स्वच्छ आणि पुरेसं पाणी आम्ही धुळेकरांना या ठिकाणी देणार आहोत.